करवीर तालुक्यातील मांडरे या गावामधील संपूर्ण कुटुंबास विषबाधा झालेल्यांपैकी एकाचा आज मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीवरून मांडरे या गावामधील सर्वसामान्य कुटुंबातील पांडुरंग विठ्ठल पाटील वय पासष्ट, कृष्णात पांडुरंग पाटील वय पस्तीस, प्रदीप पांडुरंग पाटील वय बत्तीस, रोहित पांडुरंग पाटील वय तीस या संपूर्ण पाटील कुटुंबियापैकी सदस्यांना दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी अन्नातून विषबाधा झाली. तर सौ गंगा कृष्णात पाटील वय पंचवीस व कुमारी ओवी कृष्णा पाटील वय तीन यांना विषबाधा झाली नाही. सर्वसामान्य व अशिक्षित कुटुंबीय असल्यामुळे सुरुवातीस या घटनेचे गांभीर्य न ओळखता त्यांनी प्राथमिक स्तरावर उपचार घेतले, पण जसजशी सर्वांच्या तब्येतीमध्ये बिघाड होऊ लागला त्यावेळेला पुढील उपचारासाठी त्यांना सी पी आर रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या घटनेची नोंद तेव्हा करवीर पोलीस स्टेशनला देण्यात आली होती. आज बुधवार दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी या कुटुंबातील पांडुरंग विठ्ठल पाटील यांचे आज उपचारादरम्यान निधन झाले. तसेच कृष्णात पांडुरंग पाटील व रोहित पांडुरंग पाटील यांची तब्येत सिरियस आहे. संपूर्ण कुटुंब दवाखान्यात असल्यामुळे निश्चित असे काही कारण कोणाला सांगता येत नाही. या सर्व घटनेची नोंद करवीर पोलीस स्टेशनला झाली आहे. अन्नातून झालेली विषबाधा की घातपात याचा पुढील तपास पोलीस प्रशासनाकडून घेण्यात येत आहे. विनोद शिंगे, कुंभोज.